राम राम मंडळी, तुमचं स्वागत असा आमच्या Tatyancha Malvan या यूट्यूब चॅनलवर. पहिल्या व्हिडिओ तुमचो आमका खूप चांगलो प्रतिसाद भेटलो. पहिलो व्हिडिओ होतो बाप्पाच्या आगमनाचो, तर ह्यो व्हिडिओ आम्ही घेऊन इलो तो बाप्पाच्या आरतीचो आणि विसर्जनाचो. आमच्या वाड्यात पंचवीस घरात गणपती असतात. आम्ही केळबाई देवीच्या दारातून पहिल्या घरात आरतीक जातो. लहान पोरांपासून थोडा मोठ्यांपर्यंत सगळेजण आरतीक हजर असतात. मुंबईसून इलेले चाकरमाने अगदी नाचत गाजत आरती घेतात. आमच्या गणपती बाप्पावर असलेली श्रद्धा सगळ्या चाकरमान्यांका गावाक ओढून घेऊन येता. अशी दणक्यात आरती आम्ही सगळ्यांच्या घरात करतो.
आरतीवाले येले, यावा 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 यावा.
आणि आरतीवाले आमच्या घराकडे आरती केली. प्रसाद म्हणून लाडू बघून सगळ्यांनी नाका मुरडल्यानी. आमच्या लाडवाक काय डिमांड मात्र गावाक नाही, पण मी मात्र एक प्रसाद म्हणून लाडू उठवले. पुढे गेल्यावर कळला की माझ्या लाडवाक डिमांड किती नाही, कारण पुढच्या घरात फ्राईड राईस होतो. सगळेजण थंय धावले. लोकमान्य टिळकांनी सगळी लोकं एकत्र येऊक होई म्हणून सार्वजनिक गणेशोत्सव चालू केल्यानी, पण आमच्या गावातल्या लोकांनी सगळीच लोकं एकत्र येऊक होई म्हणून एक वेगळीच कल्पना अंमलात आणल्यानी. गोड प्रसादाची जागा आता मात्र चमचमीत पदार्थांनी घेतल्यानी. कोणी वडे वाटले तर कोणी उसळपाव वाटली तर कोणी मिसळपाव वाटली. पोरांनी मात्र सगळ्यावर दाबून ताव मारल्यानी. अगदी लोकांच्या खळ्यात बसान प्रसादावर पंक्तीच्या पंक्ती तुटान पडले. धन्य ती माऊली ज्यांच्या रुचकर प्रसादामुळे सगळी लोकं एकत्र येली. अशी होती आमच्या गणपती बाप्पाची आरती. बघता बघता विसर्जनाचा दिवस कधी इलो काय कळलाच नाही. मामदा आटापला आणि भटजी बुवा इले.
नमः वामनाय नमः श्रीकृष्णाय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः.
भटजी बुवानी उत्तर पूजा आटपल्यानी आणि आमच्या हातात अक्षता दिल्यानी आणि आम्ही त्यांच्या हातात दक्षिणा. नंतर आम्ही गौरीक आणि गणपतीक नैवेद्य दाखवून तेका पाणी सोडला. भटजी बुवांनी दिलेली अक्षता गणपतीच्या डोक्यावर टाकून आम्ही गणपती स्थानावरून हलवलं. त्यानंतर शास्त्राप्रमाणे माटयेक बांधलेली हरणा काढून माटी हलवलं. त्यानंतर सवासिनीन गवर घेतल्यान आणि आमच्या वाड्यातल्या पोरांनी गणपती बाप्पाची मूर्ती आसनावरून उठवून हळूहळू आमच्या खळ्यात घेऊन इले.
खळ्यात काढलेल्या रांगोळीवर गणपती बाप्पांका आसनस्थ केल्याने आणि आमच्या घराचा दर्शन दिल्याने. सवाशिनीन पायाचा तीर्थ घेतल्यावर आमच्या घरावर लक्ष ठेव रे बाप्पा असं सांगना गेल्याने. मग वाड्यातल्या पोरांनी गणपती बाप्पांका हातगाडीवर ठेवून गणपती बाप्पांका विसर्जनाच्या मिरवणुकीक सज्ज केल्याने. हळूहळू वाड्यातले सगळे गणपती आम्ही बाहेर काढले आणि मिरवणुकीक सज्ज केले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर जरी आनंद असलो तरी मन मात्र प्रत्येकाचा भरून इलेला. सगळ्यांनी आपापल्या परीन गणपती बाप्पाची सेवा केल्याने. बाप्पांच्या आगमनाक जशी पावसान हजेरी लावलेल्यान तसो न चुकता विसर्जनाक कोसळलो. इको फ्रेंडली फटाके फोडून आम्ही मिरवणुकीक सुरुवात केलो. आमच्या बाजूच्या लुडबेवाड्यातल्या गणपतींची मिरवणूक आमच्या नाक्यावरसून गेली. आमका बँजोची साथ दिल्यानी ती श्रीकृष्ण म्युझिकल ग्रुप दांडी यांच्यानी. त्यांच्यानी असो मस्त बँजो वाजवल्यानी की लहान पोरांपासून थोडा मोठ्यांपर्यंत बँजोच्या तालावर बेभान होऊन नाचाक लागले. गणपती बाप्पा मोरया आणि जय श्रीरामाच्या जयघोषात आम्ही बाप्पाची मिरवणूक समुद्राच्या दिशेने घेऊन गेलो. लहानाचे आम्ही मोठे झालो, पण येळेकडे जाऊचो रस्तो का अजून सुधारणा नाही. गणपती बाप्पा, ह्या सरकाराक तरी बुद्धी दी रे, ह्यो रस्तो सुधरूची. बघता बघता कधी येळेक पोचलो काय कळलाच नाही. हळूहळू आमच्या वाड्यातले, लुडबे वाड्यातले आणि मिठबावकर वाड्यातले सगळे गणपती येळे घेऊन पोचले. मोरयाच्या धोंड्याच्या गणपतीक पाया पडान आम्ही आमचे गणपती हातगाडीवरून खाली उतरलो.
एक एक करून सगळे गणपती आरतीसाठी उतरवून खाली घेतलं. गणपतीच्या डोक्यावर पाणी टाकून शास्त्रोक्त पद्धतीने विसर्जन केलं. हे आमचे कोळी बांधव दरवर्षी आमका विसर्जनाक मदत करतात. मग आम्ही एक एक गणपती विसर्जनासाठी समुद्रात घेऊन गेलो. प्रत्येकान आपापल्या गणपती बाप्पांचा पूर्ण भक्तिभावान विसर्जन केल्यान. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.